तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग होणार आहे आपल्या अहिल्यानगरमध्ये. तर अहिल्यानगरमध्ये माझा मामा राहतोय, तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहिती नाही, पण माझा मामा अहिल्यानगरमध्ये राहतो, पाईपलाईन रोडला. तर मी आलोय मामाच्या घरी. मामाच्या घरी पण गणपती बसवलाय. तुम्हाला बोललो होतो 10 दिवस 10 ब्लॉग येणार आहे, पण एक दिवस मायनस झालाय, तर एक दिवस नाही सोडता आला मला ब्लॉग. तर हा आहे माझा तिसरा ब्लॉग गणपती बाप्पाचा. तर तिसरा ब्लॉग होणार आहे आपल्या मामाच्या घरी, म्हणजे माझ्या मामाच्या घरी. तर लहानपणी पण मी मामाच्या घरी राहत होतो आणि आता फक्त माझ्या गावाला म्हणजे देहरेला गेलोय. तर आलोय मामाच्या तिथे ब्लॉग काढण्यासाठी. मामाच्या कॉलनीत पण गणपती बसवतात, मामाच्या घरी पण गणपती बसवतात. आधी मामाच्या घरची आपण आरती करणार आहे गणपती बाप्पाची आणि मग जाणार आहे आपण कॉलनीत. कशाला? आरती करण्यासाठी. कॉलनीत पण 10 दिवस, सॉरी, 10 ते 12 वर्ष झाले असेल. म्हणजे मी लहान होतो ना तेव्हापासून गणपती बसवतात. त्याच्या आधी पण बसवत असते, पण जेव्हापासून मला कळायला लागलं तेव्हापासून 10 वर्ष झाले. तर कॉलनीत पण गणपती बसवलाय. खूप मस्त गणपती. अजून मी पण बघितला नाही, फोटो बघितला फक्त. मी जाणार आहे. तर तुम्हाला पण दाखवतो माझ्या ब्लॉगमधून माझ्या मामाच्या घरचा गणपती आणि कॉलनीतला गणपती. आणि आपण नगरमध्ये पण मंडळ आहेत थोडेफार मामाच्या शेजारी नाही का, पाईपलाईन रोड वगैरे वगैरे. तर तिथे पण गणपती बघायला जाणार आहे गाडीवर. तर चला तुम्हाला गणपती दाखवतो 2-3 आणि कॉलनीतला पण गणपती दाखवतो, मामाचं घर पण दाखवतो, मामाच्या घरातला गणपती पण दाखवतो. चला. तर मित्रांनो बघू शकता, रोहित मामाने असं सजवलेलं आहे. तर हे बघा, असं सजवलंय आणि असं आहे गणपती बाप्पा, असे आहेत गणपती बाप्पा. चला आता आपण आरती करू. इकडे मामा आहे बघा, मामा, मी, इकडे आहे बाबा आणि इकडे गणपती बाप्पा. तर चला आता आरती करून घेऊ आपण आणि मग जाऊ कॉलनीत. आणि इकडे बघा, इकडे आजी आहे. तर चला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रत्न खचित बळा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, ये मुक्त शोभतो बळा, रुनुती पुरे चरणी गायरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय शरणा, संकष्टी पावावे निर्माणी रक्षा सरोवर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे.
आता आरती कंप्लीट झाली, आरती झाली आहे. तर आपण आता मस्त आरती वगैरे झाली.
आरती घ्या, आरती.
आरती घ्या तुम्ही पण, मी पण घेतो. तर हे बघा, तर आता एका हाताने आरती वगैरे झाली आहे. हे बघा, आमचा डॉग.
आमच्या बाबूला आरती.
बघा, कुत्ता पण आरती घेते. घे रे आरती, चल इकडं इकडं बघा. ऐ, ऐ.
आरती घ्यायची तुला?
आरती घे रे. ए, घे आरती.
हा.
घे ना.
ये आरती आरती घ्या, चल.
दे ना त्याला मला.
होय, वल्ल झाले राव ते.
पाऊस येऊ राहिला. किती भारी बसला का?
चला, आरती झाली, प्रसाद वगैरे ठेवलाय.
ले पवन या.
चला, आता कॉलनीत जाऊ आपण.
चल इकडे तर तुला.
तर मित्रांनो, आरती झाली आता. माझ्या आज केसाला पण काय झाले काय माहिती. तर चला आता आपण कॉलनीत जाऊ. कॉलनीत गाणे वाजू राहिले. इकडं मामा आहे. चला मामा कॉलनीत.
चल.
तर आज कॉलनीतल्या मंडळाने साऊंड पण घेतलाय नवीन, तर तुम्हाला साऊंड पण दाखवतो. चला, हे मामाचं घर. घर नाही दाखवू शकत कारण की घर नवीन बांधायचं आहे मामाला, त्याच्यामुळं. हे पण चांगलं आहे, असं काही नाही, पण नया नया होने के बाद अच्छा लगेगा ना, तो तब दिखाएंगे आपको. चलो फिर फॉलो करो ब्लॉग. तर मित्रांनो, की लय गाण्याचा आवाज आहे. गाण्याचा आवाज असल्यामुळे काय आहे विषय, कॉपीराईट पडू शकतं. त्यामुळे कसं आहे, मी जास्त शूट नाही करू शकणार. हे बघा, माझी इथं गाडी लावलेली आहे. तर हे आहे मामाचं घर. तर जास्त गाणे चालू असल्यामुळे मी काही जास्त शूट नाही घेऊ शकत, कॉपीराईट पडू शकतं. तर बघू कसा शूट घेता येतोय.
मंडळापाशी आरतीला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
तर मित्रांनो, रात्री पाऊस आला होता, त्यामुळे मला काही जास्त गणपती दाखवता आला नाही. तेवढा दाखवलाय तेवढा तुम्ही बघितलाय. आता झाली सकाळ नाही का, दुसरा दिवस उगला. मी मामाशी आलो होतो. घसा पण बसलाय नाही का, थोडासा खोकला पण येतोय, दुखतंय थोडं. जायचंय आपल्याला गावाकडे आता तेराला. कृष्णा आणि महेश बसलाय. हे महेश आपल्याला खूप मस्त मस्त कमेंट करत असतो. तुम्हाला महेश दाखवतो पहिले. ह्यो आपल्या जे शॉर्ट व्हिडिओ आहे त्याला कमेंट करत असतो. आणि हा आहे कृष्णा. कृष्णावरती बघ, हा कृष्णा तुम्ही त्याला ओळखताच. फर्स्ट ब्लॉग मध्ये ज्याला घेतलंय संक्रांतीच्या, तो ब्लॉग नसेल बघितला तर माझ्या आयडी सगळ्यात शेवटचा ब्लॉग आहे, त्याच्यात बघा. तर तेव्हा काय मला एवढं ब्लॉग काढता येत नव्हतं. तर चला तुम्हाला आता गणपती दाखवतो मामाच्या कॉलनीतला. म्हणजे मामा ज्या कॉलनीत राहतो त्या कॉलनीतला, असं नाही की मामाची कॉलनी, म्हणजे मामा ज्या कॉलनीत राहतो त्या कॉलनीतला मंडळाचा गणपती दाखवतो. तर ही आहे कॉलनी, तर तुम्हाला माहितीच आहे. आणि इथं पोरं बसले. इथं आत्ताच एक विषय, खूप मोठा विषय झाला. हे दोन जणांनी साऊंड लावले होते आणि त्यांची चालू होती एकामेकाला नाही का, म्हणजे टक्कर देत होते. एक मुलगा इकडून, एक मुलगा इकडून नाही का, एकामेकाला टक्कर देत होते. आणि त्यात कॉम्पिटिशन चालू होतं नाही का त्यांचं. त्यात एक कोणतरी आलं, नाव नाही सांगत त्यांच्याविषयी, नाही चांगलं वाईट बोलत, म्हणजे त्यांचं पण बराबरच आहे. म्हातारा माणूस असतोय, थोडासा विषय वेगळा होतो नाही का, छाती धडधड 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 होतं. मुलांना नाही होत पण त्यांना होतं. तर यांची चालू होती कॉम्पिटिशन. ते बाबा आले आणि ते म्हणले, अरे छाती धड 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 होतंय.
तर मग यांचं कॉम्पिटिशन पडलं बंद. ते जाऊन दे, ते विषय वेगळा आहे. तर चला, तुम्हाला आता मी गणपती दाखवतो. हे बघा, महेश घरी जाऊन परत आलाय. चला, तो विषय वेगळा आहे. तुम्हाला गणपती दाखवतो. लाइटिंग थोडीशी कमी केली यांनी, कारण की शहर गावात कसं आहे, लाइटिंगचं थोडंसं अवघड असतं. आपल्या इकडं गावांनी कसं आहे, लाईट आपल्याकडे भरपूर असते, त्याच्यामुळे यांनी थोडी लाइटिंग कमी केली. पण गणपती बाप्पा, गणपती बाप्पाची एक नंबर मूर्ती आणली. एक नंबर म्हणजे नाद करायचा नाही, एकच मस्त, म्हणजे एकच नंबर मूर्ती. मूर्ती बघा तुम्ही, कशी वाटली मूर्ती तुम्हाला? एक नंबर ना. रात्री का नाही दाखवता आली? कारण की रात्री होता पाऊस. पाऊस असल्यामुळं कसं आहे, पावसामध्ये बरोबर शूट करता येत नाही. तसे आम्ही कॉमेडी 2-3 व्हिडिओ शूट केलेत, ते पण आपल्या युट्यूब चॅनलवर येतेनच. तर यांचं कसं मस्त नियोजन असतं. यावेळेस यांनी साऊंड पण घेतला आहे 20 का 22 हजाराचा काहीतरी. तर तो पण दाखवायचा होता, पण आता काय तो यांनी ठेवून दिला. इकडे बॉक्स आहे बघा, ह्या बॉक्समध्ये साऊंड घेतलाय, या वर्षी नवीन घेतलाय. या वर्षी जरा चांगलं नियोजन केलंय नाही का यांनी. हे बघा, इथं बसलेत मुलं. हे असं स्टेज आहे आणि भंडारा वगैरे पूजा वगैरे सर्व हे मंडळ करतात. तसं आमच्या इकडे मंडळात करतात पूजा, पण कसं आहे, मी ज्या पहिले मंडळात होतो ना त्या मंडळात नव्हते करत. आता नवीन म्हणजे पांढरी वस्तीवर गेलोय मी, तिथं करतात. तिथं बघू आता, तिथं पण आपण ब्लॉग शूट करू. तर कसा वाटला गणपती नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता आपल्याला निघायचं आहे आपल्या गावाकडे. तर तुम्हाला लांबून दाखवतो मी थोडंसं. हे बघा, हे असं आहे मंडळ यांचं. आणि हे बघा, गणपती आहे यांचा 5 ते 6 हजाराचा गणपती आहे. आणि ही आहे कॉलनी. तर चला आता ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि परत एकदा गणपती बघा कसा आहे आणि कमेंट करून सांगा. आणि आपला महेश भाऊ तर कमेंट करणारच या ब्लॉगला, मला माहिती आहे. महेश करणार आहे का कमेंट?
हा, करणार.
नक्की?
हा.
इकडे बघ.
हा.
नक्की करणार ना?
हा.
तर ठीक आहे मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. थोडासा छोटा झाला, थोडासा मोठा झाला, जसा झाला तसा बरा झाला. तर ठीक आहे, ब्लॉग आवडला तर सबस्क्राईब करा आणि शेअर करून टाका. ओके.